पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन पारोळा येथे मुख्याध्यापक मनवंतराव साळुंखे यांच्या प्रयत्नातून शहराचे उद्योजक शिवा पारोचे यांच्या दातृत्वातून शाळेच्या अडतीस विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचे आर्मी कमांडर ब्लँकेट भेट देण्यात आल्या. या उपक्रमाच्या अध्यक्षपदी निवृत्त मुख्याध्यापक गुणवंतराव पाटील हे तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपनगराध्यक्ष दीपक अनुष्ठान, वैद्यकीय अधिकारी बहादरपूर डॉक्टर सुनील पारोचे, गायत्री परिवार संचालक माधवराव शिंपी, किशोर सोनावणे, दिलीप कोळपकर हे उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी दीपक अनुष्ठान व डॉक्टर सुनील पारोचे यांचा सततच्या सामाजिक कार्याबद्दल व शाळेला मदत केल्याबद्दल मान्यवरांनी सत्कार केला. यावेळी दीपक अनुष्ठान यांनी शिवा पारोचे यांचे आभार मानून ते समाजात करत असलेल्या सामाजिक कार्याचा गौरव केला. गायत्री परिवाराचे संचालक माधवराव शिंपी यांनी पारोचे बंधूच्या सामाजिक कार्याचं कौतुक करून युवा उद्योजक बरोबर ते समाजसेवेच्या कार्यातही मनापासून योगदान देत आहेत याबाबत अभिनंदन केलं. अध्यक्ष गुणवंतराव पाटील यांनी शिवा पारोचे यांनी बालाजी मंदिर अन्नदानास केलेली मदत व त्यांच्या कार्याचे अनुभव सांगून समाजातील अशाच दात्यांची सहकार्य जिल्हा परिषद शाळांना देण्याचं आवाहन केलं. जिल्हा परिषद शाळा दिवसागणिक समक्ष होत आहेत व त्या समाजाचाही या शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होतोय, ही आनंदाची गोष्ट आहे असं प्रतिपादन केलं. डॉक्टर सुनील पारोचे यांनी विद्यार्थ्यांना त्यांचं आरोग्य, स्वच्छता, आहार व हिवाळ्यात घेण्याची काळजी याबाबत मार्गदर्शन करून सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून आठ विद्यार्थ्यांना मोफत औषधी उपलब्ध करून दिली. तसेच या बालकासाठी लवकरच मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर घेऊन गरजवंत विद्यार्थ्यांना पुढील उपचार व मोफत औषधी उपलब्ध करून देण्याचा मानस व्यक्त केला. सुकूनभरी सर्दी, सर्दी में सेवा की गर्माहट या शाळेच्या उपक्रमात हिवाळ्याच्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना कानटोपीयुक्त उलन स्वेटर व बूट आणि पायमोजे दोन जोडी वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे सूत्र उपक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक मनवंतराव साळुंखे यांनी केलं. दीपाली पाटील व तरन्नुम सय्यद यांचं सहकार्य लाभलं. अर्चना सेवलीकर यांनी आभार प्रदर्शन केलं.